जगप्रसिद्ध असलेल्या वेरूळ लेण्या आणि बारावे ज्योतिर्लिंग श्री घृष्णेश्वर मंदिर येथे भाविक आणि पर्यटकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. या आठवड्यामध्ये सलग चार ते पाच दिवस सुट्ट्या असल्या कारणाने पर्यटकांनी वेरूळची लेणी आणि धबधबा आणि निसर्गरम्य वातावरण बघण्यासाठी तोबा गर्दी केल्याचं बघायला मिळालं.
वेरूळ येथील नयनरम्य वातावरण पाहून पर्यटकांना फोटो काढण्याचा मोह आवरता आला नाही. त्यामुळे येथे फोटो काढण्याचा आनंदही आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यात टिपला गेलाय. लेणीवरील तिकीट बुकिंगवरही तिकीट काढण्यासाठी पर्यटकांची गर्दी होती. श्री घृष्णेश्वर मंदिर परिसरामध्ये देखील भाविकांची मोठ्या संख्येने गर्दी वाढल्यामुळे मंदिरापासून अर्धा किलोमीटरपर्यंत बाहेर दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. तर श्री घृष्णेश्वर मंदिरातील गाभाऱ्यात जेव्हा अभिषेक चालू असतो तेव्हा भाविकांना दर्शन घेता येत नाही, म्हणून भाविकांची वाढती गर्दी लक्षात घेता देवस्थान ट्रस्टच्या वतीने गाभाऱ्यातील अभिषेक सोमवारी सायंकाळपर्यंत बंद ठेवण्यात आले होते. यावेळी येथील पार्किंग फुल झाल्याने रस्त्यावर दुतर्फा वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. तसेच वाहनांची गर्दी वाढल्यामुळे ट्रॅफिक जामचा अनुभव पर्यटकांना चांगलाच मिळालाय. Ramesh Mali, M C N news, Verul, Chhatrapati Sambhajinagar.